जरांगे पाटलांची आज बीडमध्ये निर्णायक इशारा सभा. सभेच्या पार्श्वभूमीवर बीड शहर भगवेमय. मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये आज निर्णायक इशारा सभा आयोजित करण्यात आली आहे. बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून रॅली काढून शहरातील प्रमुख मार्गावरून सभेच्या ठिकाणच्या पाटील मैदानावर जरांगे पाटील पोहोचणार आहेत. दरम्यान या सभेच्या अनुषंगानं संपूर्ण बीड शहर भगवं करण्यात आलंय. मोठमोठे होर्डिंग जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी लावण्यात आले. जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबरचा अल्टिमेटम राज्य सरकारला दिलाय आणि त्याचपूर्वी आजची ही सभा होते. त्यामुळे आजच्या सभेतून जरांगे पाटील नेमका राज्य सरकारला निर्णायक काय इशारा देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.